हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे Om tutorial study. तर आपल्याला एक कमेंट आली होती, A, an, the, to, able to यांचा वापर कसा करायचा. तर यांचा वापर शिकणं इतकं इम्पॉर्टंट असतं की हे शिकल्याशिवाय तुम्हाला इंग्लिश बोलता येताच येतच नाही. तर म्हणून आपण हे पहिले शिकणार आहोत. आणि तुम्ही सुद्धा, तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारची कमेंट करू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अ आणि An यांचा वापर आपण पहिले शिकूया. तर ते शिकायकरता सर्वात पहिले आपल्याला काही कठीण वाटलं नाही पाहिजे, म्हणून आपण सर्वात पहिले इथे सिंग्युलर प्लुरल लिहून घेऊ. हे एक असतं सिंग्युलर, एक असतं प्लुरल, जे की असतं एकवचन आणि अनेक वचन. याच्यात जर कोणतीही गोष्ट एक येत असेल तर याच्यात अनेक येतील, म्हणजे एक नाही येणार तर दोन, तीन, एकच्या पुढे किती सुद्धा, कितीही. तर बघा, समजा मी म्हणलं गर्ल, तर आता प्लुरल मध्ये काय येणार आहे मित्रांनो? गर्ल असंच असं येईल, नंतर याच्यासोबत फक्त यस चा वापर होणार आहे. म्हणजेच हे काय झालं मित्रांनो? गर्ल्स. तर बघा काय झालं, म्हणजेच एक मुलगी सोडून इथे गर्ल्स म्हणलं म्हणजे तीन चार मुली असा त्याचा अर्थ झाला. एक सोडून दोन असतील किंवा कितीही असतील, पण एकच्या पुढेच असतील. समजा मी इथे घेतलं ग्लास, बॉय. तर बघा आता ग्लास कसा बनेल. ग्लास सर्वात पहिले असंच असं लिहून घेऊ. नंतर आता इथे काय करायचंय मित्रांनो आपल्याला, तर आता इथे तर हे पहिलेच चाललेलं आहे यस, म्हणून ई एस चा वापर झाला. म्हणजेच हे काय झालं? Glasses, boy, boys. Okay, तर आता आपलं सिंग्युलर आणि प्लुरल हे तर क्लिअर झालं. तर आता आपण अ आणि An यांचा वापर कशा प्रकारे केला जातो हे आपण आता बघूया. तर मित्रांनो आता अ, An, अ आणि या An ह्या दोघांचा अर्थ काय होतो मित्रांनो मराठीतून? तर ह्या दोघांचा मराठीतून अर्थ होतो एक. काय अर्थ होतो मराठीतून यांचा? एक. तर बघा आता कोणतीही गोष्ट एक आहे असं दाखवण्यासाठी आपण अ किंवा An चा वापर करतो. पण आता एक डाऊट राहिला की An चा वापर कुठे केला जातो. बघा मी तुम्हाला एक्झाम्पल सुद्धा देणार आहे. बघा आता अ चा वापर कुठे केला जातो. समजा मी म्हणलं मुलगा, बघा आता हे वाक्यात नाही, हा नुसता एक शब्द आहे. तर बघा मुलगा, याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? बॉय. पण जेव्हा आपण याला सेंटेन्स मध्ये लिहिणार आहे तेव्हा हा मुलगा एक आहे का का अनेक आहे? तर मुलगा म्हणलं म्हणजे तो एकच आहे, त्याला आपण मुले म्हणलेलं नाही. तर हा मुलगा एक आहे असं दाखवण्यासाठी आपण इथे अ चा वापर केला, म्हणजेच काय झालं मित्रांनो, ते अ बॉय. समजा आता मी म्हणलं मी मुलगा आहे, तर आता मी, मीला इंग्लिश मधून काय म्हणतात? आय. आता पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा, आय लागला म्हणजे आयला आपण इंग्लिश मधून म्हणलं ॲम, I am. आता आपल्याला काय करायचंय मित्रांनो, मुलगा, मुले का ते नाही, म्हणून आपण तो एक मुलगा आहे असं दाखवण्यासाठी इथे अ चा वापर केला, नंतर मुलगा, याला आपण इंग्लिश मधून म्हणलं boy, I am a boy. तर बघा अशा प्रकारे तयार झालं. समजा मी म्हणलं हे एक्झाम्पल आहे आपले सगळे. तर बघा आता दुसरं जे एक्झाम्पल आहे, तर मी म्हणलं मी डॉक्टर आहे, तर मीला आपण इंग्लिश मधून म्हणतो आय, म्हणून मी इथे घेतला आय. आता पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा, आय लागला म्हणजे आयला आपण इंग्लिश मधून म्हणलं ॲम. आता डॉक्टर, डॉक्टर एक आहे असं दाखवण्यासाठी आपण इथे अ चा वापर केला, नंतर डॉक्टर, डॉक्टरला डॉक्टर. तर आता मित्रांनो आता काय झालं, तर बघा आता अशा प्रकारे हे तयार झालं. म्हणजे आता अ चा वापर कुठे कुठे होईल एवढं आपल्याला आता समजलं. अशा ठिकाणी आपण अ चा वापर करत असतो. समजा जर मुलगी आलं असतं तर ते काय झालं असतं, गर्ल, I am, पुढे I am वापरला, नंतर अ गर्ल. तर बघा अशा प्रकारे ते तयार झालं असतं. बघा मित्रांनो आता पुढे बघूयात आपण. तर बघा मित्रांनो आता समजा, तर मित्रांनो आता अ चा वापर कुठे कुठे होतो, तर बघा आता ॲम, हे तर आपण पाहिलं आता अ चा वापर. तर आता ॲम चा वापर कुठे कुठे होतो, तर बघा ॲन, तर A E I O U यांच्यापैकी जर एखादा लेटर आलं तर काय होणार आहे मित्रांनो, तिथे चा वापर होणार आहे. समजा फॉर एक्झाम्पल युनिव्हर्सिटी, तर मित्रांनो आता युनिव्हर्सिटीमध्ये काय झालंय, आता याला काय म्हणता येईल, An university, तर असं तरीही म्हणलं जाणार नाही. तर आता इथे पहिलं लेटर तर यू आलंय, ह्या पहिल्या लेटर पैकी जर एकही लेटर आलं तर मी काय सांगितलं की इथे चा वापर होईल, पण युनिव्हर्सिटी या शब्दामध्ये ते होणार नाही. का? कारण की प्रत्येकाशी लेटरचा संबंध नसतो, तर तो कोणतं साऊंड करतोय हे सुद्धा त्या ठिकाणी महत्वाचं असतं. म्हणजे आता हा जो यू आहे तो कोणता वापर करतो, म्हणजे तो य येतो त्याच्या सोबत उकार दिला जातो, म्हणजे त्याचं साऊंड पहिल्यांदा य याच्यापासून सुरू होतं. म्हणून इथे काय होईल मित्रांनो, अ युनिव्हर्सिटी असंच वापरलं जाणार आहे. का? कारण की तिथे साऊंड यचा झाला. साऊंड कशाचा झाला मित्रांनो, यचा झाला. का? कारण की तिथे साऊंड यचा होत होता म्हणून अ वापरला गेला. समजा साऊंड जर ऊचा होत असता, कोणता ऊचा, तर तिथे चा वापर झाला असता. तर मित्रांनो अशा प्रकारे हे असतं. बघा समजा युनिव्हर्सिटी, अशा प्रकारे मित्रांनो युनिव्हर्सिटी वापरलं जात होतं. तर आता बघा तुमच्या तरीही लक्षात आलं नसेल, अ युनिव्हर्सिटी एका बाजूला लिहून घेऊ आपण. ए अ पासून आहा पर्यंत ज्यांचे साऊंड येतात त्याच्याकरता चा वापर होत असतो. कशाचा? चा. A E I O U यांच्यापैकी अ, अ जर अ चा वापर होतोय, अ जर अ चा साऊंड करतोय, हा ए, ए जर अ चा साऊंड करतोय तर तिथे An वापरला जाईल. बघा कशा प्रकारे, याचं काही काम नाही आपल्याला आता. समजा मी म्हणलो ऍपल, तर ऍपल एक असं वर्ड आहे, म्हणजे समजा आता अ कशाचा साऊंड करतोय, अ, म्हणजेच अ पासून तर आहा पर्यंत, म्हणजे त्याच्यामधले सगळेच लेटर तर येतीलच. म्हणजे आता इथे अ चा साऊंड आला तर अ पासून ते आहा पर्यंत जे साऊंड करतात त्यांच्याकरता An वापरला जातो. म्हणजे समजा ऍपल, ऍपल काय मित्रांनो एक, तर ऍपल म्हणजे काय सफरचंद. तर आता अ चा साऊंड होतोय, ॲ, चा साऊंड होतोय, म्हणजे पहिल्यांदा तर अच धरला जातोय, म्हणून या ठिकाणी चा वापर केला जाईल. एक ऍपल असं दाखवण्यासाठी आपण चा वापर करतो. अ अ ऍपल असं नाही घेतलं आपण, तर An ऍपल असं घेतलं. तर आता एवढं तुमचं क्लिअर झालं. एखादा एक्झाम्पल घेऊ आपण याच्याहून. तर बघा आता युनिट. तर आता मित्रांनो युनिट नंतर अजून घेऊ आपण बुक. बुक नंतर आपण काय घेऊ मित्रांनो, आई. तर बघा नंतर आता एवढं आपल्याला कळलं, इयर घेऊन घेऊ इथे. तर बघा आता इयर, इयर वाय, पहिलं लेटर काय वाय, वाय तर याच्यात आहे पण नाही. तर आता वाय कशाचा साऊंड करतोय, य चा साऊंड करतोय, म्हणजेच क पासून बघा क पासून ज्ञ पर्यंत जे साऊंड करतात त्याच्याकरता अ चा वापर होतो. समजा आता बॉय, बॉय तर आता ब, तर बघा आता म्हणजेच क पासून ज्ञ पर्यंतचा वापर होतोय म्हणून अ बॉय. ओके, तर बघा एवढं आता तुमचं क्लिअर झालं. आता हा जो य आहे तर आता इथे य चा वापर होतोय, म्हणजेच आता इयर, य चा वापर होतोय ना इथे, म्हणून आपण वाय, वाय कशाचा साऊंड करतोय, य चा. तर क पासून तर ज्ञ पर्यंत, ज्ञच्या मध्ये य येतो, म्हणून आपण इथे काय वापरू शकतो आता, An नाही वापरू शकत, तर अ वापरू शकतो, अ इयर. An केव्हा असता, जर अ पासून तर आहा पर्यंत असतं तर. तर बघा आता युनिट, इथे सुद्धा य चा वापर होतो, you, unit, म्हणून इथे सुद्धा अ. बुक, तर बघा ब चा वापर होतोय, म्हणजे क पासून तर ज्ञ पर्यंतचा, म्हणून इथे सुद्धा अ बुक. नंतर आई, आई म्हणजे कुठला होतोय, ई चा येतोय, म्हणजे म्हणजेच आ, ई. नंतर आता इथे काय होतंय मित्रांनो, अशा प्रकारे वापरलं जातंय, म्हणजेच आई अशा प्रकारे येतंय. म्हणून आपण काय केलं मित्रांनो, आता इथे अ पासून तर आहा पर्यंत येतंय, म्हणून इथे घ्यावं लागेल An I, a I नाही घ्यावं लागणार. थांबा जरा, तर An आईचा वापर करावा लागेल, An I. तर बघा मित्रांनो आता आपल्याला हे सुद्धा कळलं.
की आता यांचा वापर कशा प्रकारे होतोय हे सुद्धा आपल्याला कळलं. तर आता आपण काय करूयात, द चा वापर कशा प्रकारे होतो हे आपण आता समजूयात. काही डाऊट असेल तर कमेंट करा, मी रिप्लाय देऊन देईल. आणि जर तुम्हाला असेच काही डाऊट असतील कशाचा वापर कशा प्रकारे होतो तर मी त्याचा सुद्धा लगेच व्हिडिओ टाकून देईल, तुम्ही बस मला कमेंट करा. बघा तर आता द चा वापर कशा प्रकारे केला जातो हे आपण आता समजूया. तर मित्रांनो आता द चा वापर कशा प्रकारे होतो, समजा मित्रांनो मी म्हणलं ॲपल, अ पासून ते आहा पर्यंत जर वापर होत असेल, पहिलं लेटर स्वर करत असेल तर तिथे द ला दी म्हणून धरल्या जातं. म्हणजे तुम्हाला उच्चार करताना दी नाही म्हणावं लागत, पण तो दी धरल्या जात असतो. म्हणजेच समजा इथे मी म्हणू शकतो पहिलं लेटर कशाहून सुरू झालंय, ए हून. आता ए कोणता साऊंड करतोय मित्रांनो, तर अ चा साऊंड हा ए करतोय. तर बघा आता ए कोणता साऊंड करतोय, अ चा साऊंड करतोय, म्हणून काय वापरला जाणार इथे, तर द चा वापर होणार आहे. म्हणजेच हे काय असणार आहे मित्रांनो, the Apple. अ पासून आहा पर्यंत जो पण साऊंड करत असेल त्याला द चाच उच्चार करावा लागणार आहे, पण तो याच्यामध्ये दी धरल्या जाणार आहे. बघा मित्रांनो आता आपण पुढे बघूया the Apple. तर बघा मित्रांनो पहिल्यापासून सुरुवात झाली. समजा आता बिग चा वापर करू आपण, कशाचा वापर करू, बिग. समजा आता मी म्हणलं द मध्ये आता बिग घ्यावं लागेल, the Apple big असं म्हणून सेंटेन्स नाही जोडणार. तर आता आपण पहिले मध्य भागात बिग ठेवणार आहे, नंतर आपण ॲपल हा शब्द घेणार आहे. बिग म्हणजे काय मित्रांनो, मोठा, the big Apple. एवढं तुमचं आता क्लिअर झालं. बघा मित्रांनो आता आपण पुढे बघूया the big Apple. अजून सुद्धा तुम्हाला हे समजलं नसेलच. समजा आता सुरुवात तर आता ब पासून झाली, म्हणून हा आता दी नाही धरला जाणार, कारण की आता शब्द काय बिग. मेन शब्द बघायचा, याच्यात दोन मेन शब्द आहे, पण आता त्याला डिस्क्राईब करणारा बिग शब्द आहे. डिस्क्राईब करणं काय असतं, तर त्याचं तो वर्णन करतोय. म्हणजे ॲपल काय आहे, बिग आहे. बिग म्हणजे तो मोठा आहे, म्हणून हा दी नाही धरला जाणार, हा इथला दी धरला जातोय. पण आता इथला काय धरला जाणार आहे मित्रांनो, बिग the धरला जाणार आहे. ओके, आता एवढं तुमचं क्लिअर झालं. तर आता आपण मित्रांनो आता आपण पुढे बघूया.
The big apple. एवढं आपलं क्लिअर झालं. समजा आता मी म्हणलं I saw a man. हा आता एक सेंटेन्स आहे, I saw a man. तर बघा मित्रांनो, आता हीच गोष्ट आता जेव्हा तुम्ही इंग्लिशमध्ये याचा पुढचा सेंटेन्स बोलाल, समजा तुम्ही कधी इंग्लिशमध्ये बोलायची तर तुमची इच्छा असतेच, पण जेव्हा आपण तुम्ही पुढे बोलाल याच्या पुढे, तेव्हा आपल्याला द चा वापर करावा लागेल. म्हणजे कसा मित्रांनो, समजा आता समजा आता एवढं झालं आपल्याला, आय तर आपण वापरला मी करता, पण आता पुढे आय नी वापरावा लागणार मित्रांनो. आय तर आपण पहिलेच वापरलेला आहे, तर आता इथे काय वापरावा लागेल, द. तर आता दुसऱ्यांदा जेव्हा आपण बोलू ना तेव्हा इथे द चा वापर होणार आहे मित्रांनो. ओके, म्हणजे केव्हा होणार आहे, आय आला, हा पहिला सेंटेन्स बोलला, नंतर परत आपण त्या सेंटेन्सला रिपीट नाही करत, म्हणून इथे आपण द चा वापर करणार आहे. तर आता मी इथे लिहू शकतो the man was crying was crying. तर बघा आता I saw a man, the man was crying, म्हणजे आता इथे पहिले आयचा वापर झाला, नंतर आपण काय केलं तर इथे द चा वापर केला. एक सेंटेन्स बोललो, दुसरा सेंटेन्स रिपीट करताना द चा वापर केला. अशाच प्रकारे तुम्ही या तिघांनुसार इंग्लिश बोलू शकता. अ, An, the हे आता आपले क्लिअर झाले. तर आता आपण टू आणि एबल टू यांचा वापर कसा करावा हे आता आपण बघूया. आता टू चा वापर चालू आहे मित्रांनो आपला, हा टू याचा वापर चालू आहे. तर टू चा वापर एका गोष्टीहून दुसऱ्या गोष्टीकडे जाताना किंवा एका जागेहून दुसऱ्या जागेवर जाताना होत असतो. तर बघा मित्रांनो, आता समजा मी म्हणलं स्कूल, समजा मला जर घरापासून शाळेत जायचंय म्हणजे एका जागेहून दुसऱ्या जागेवर जायचंय, तर आता मी काय करेल मित्रांनो, टू चा वापर करेल, टू स्कूल, कारण की आपल्याला एका जागेहून दुसऱ्या जागेवर जायचं होतं म्हणून मी इथे टू चा वापर केला. समजा मला जर शाळेपासून घरी यायचंय, शाळेपासून घरी यायचंय, समजा आता हाऊस, तर शाळेपासून जर मला घरी यायचंय तर एका जागेहून दुसऱ्या जागेवर जायचंय, म्हणून सुद्धा मी तिथे टू चा वापर करेल. To house, to school. बघा आता याच्याहून एक सेंटेन्स बनवून पाहू. मी दहून तुम्हाला डायरेक्ट एखाद्या गोष्टीसारखे दोन सेंटेन्स बनवून दाखवले. बघा आता टू हाऊस. समजा आता मी म्हणलं, पहिले याच्याहून सेंटेन्स बनवू. मी शाळेत जात आहे. मी शाळेत जात आहे. मीला इंग्लिश मधून काय म्हणतात तर आय, म्हणून मी इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. आय लागला म्हणजे आयला आपण इंग्लिश मधून म्हणलो ॲम. I am. पहिला घेतला, शेवटचा घ्यायचा. नंतर इकडे असं वापस यायचं. जात, जातला इंग्लिश मधून काय म्हणलं? गो. नंतर आता जात आहे, जाणं पूर्ण झालंय का? नाही, जाणं पूर्ण झालेलं नाहीये, म्हणून इथे घेतला I N G, म्हणजे झालं गोईंग. I am going. आता काय करायचंय? शाळेत जायचंय. शाळेत, स्कूल. तर आता घरापासून तो शाळेत जातोय म्हणजेच एका जागेहून दुसऱ्या जागेवर जातोय, म्हणून इथे घेतला टू. नंतर शाळा, याला इंग्लिशमधून म्हणतात स्कूल. तर आता समजा मी म्हणलं मी घरी जात आहे. मी घरी जात आहे. मीला इंग्लिशमधून आपण म्हणलं आय. पहिला घेतला, आता आपल्याला शेवटचा घ्यायचा आहे. आय लागला म्हणजे आयला इंग्लिशमधून आपण काय म्हणलं तर I, I am. नंतर आता इकडून असं आपल्याला वापस यायचंय. जात, याला इंग्लिशमधून आपण म्हणलं गो. जाणं पूर्ण झालेलं नाहीये म्हणून आपण इथे घेतला I N G, going. I am going. आता जिथेही तो आहे तिथून दुसऱ्या जागेवर जायचंय. दुसऱ्या जागेवर जायचंय म्हणून टू घरी. घराला इंग्लिशमधून म्हणलं हाऊस, टू हाऊस. तर बघा अशा प्रकारे टू चा वापर होतो. तर आता एबल टू चा वापर कशा प्रकारे केला जातो हे आपण आता बघूया. मित्रांनो आता एबल टू, एबल टू चा मराठीतून काय अर्थ आहे? एबल टू. तर आता एबल टू चा मराठीतून अर्थ आहे सक्षम असणे. सक्षम असणे.
सक्षम असणे जर शब्द आला तर एबल टू चा अर्थ करावा लागतो, किंवा त्याच्या जागेवर जर शकतो, शकती, शकते असा जर शब्द वाक्यात शेवटी आला असेल तरी सुद्धा एबल टू चा वापर करता येतो. तर बघा मित्रांनो, एबल टू आता कशा प्रकारे वापरला जातो. समजा मी म्हणलं मी पोहण्यास शक-, सक्षम आहे, मी मी पोहण्यास सक्षम आहे. मीला इंग्लिश मधून आपण म्हणलं आय. आता एवढं झालं, पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. आय लागला म्हणजे आयला मी म्हणलं इंग्लिश मधून ॲम, I am. आता सक्षम, सक्षम आहे, I am तर आपण वापरलाच यासाठी, पण सक्षम आहे याच्या करता आता वापरायचंय मी आहे. एवढं आपलं कंप्लीट झालेलं आहे. सक्षम करता आता आपल्याला काय वापरता येईल मित्रांनो, पहिला घेतला शेवटचा घ्यायचा, इकडून असं वापस यायचंय. सक्षमला आपण काय म्हणू आता, एबल टू. इथे झाला एबल टू चा वापर, सक्षम आहे करता I am able to. नंतर पोहणे, याला आपण इंग्लिश मधून म्हणतो स्विम. स्विमिंग नाही म्हणत, स्विमिंग केव्हा म्हणावं लागतं, जेव्हा पोहणं चालू आहे. पण आता पोहण्यास सक्षम आहे असं जर म्हणलं तर पोहणं चालू नाहीये, म्हणून नुसतं स्विम. आणि सक्षम करता आपण एबल टू चा वापर केला. समजा आता सक्षम शब्द जर नसेल तर वाक्यात शकतो, शकते, अजून काय असू शकतं मित्रांनो, अ, शकतो, शकते, शकतात अशा प्रकारचे जर शब्द वाक्यात शेवटी आलेले असतील तर तिथे सक्षम शब्द राहणार नाही, तर तिथे तरी सुद्धा तिथे एबल टू चा वापर केला जाईल. समजा आता मी वाचू शकतो, तर आता इथे शकतो हा शब्द शेवटी आलेला आहे म्हणून इथे सुद्धा एबल टू चा वापर होऊ शकतो. तर बघा मित्रांनो, आता एवढं तुम्हाला कळलं एबल टू काय काय शिकलो आपण आजच्या व्हिडिओमध्ये, a, an, the, to, able to या सगळ्यांचा वापर कसा करावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकलो. तर आता तुमच्या मित्राला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेवढेही तुमचे मित्र असतील त्यांना. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.